चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत periodic table tricks in Marathi. पहिल्या भागामध्ये आपण एस ब्लॉकमधील एलिमेंट ओळीने लक्षात कसे ठेवायचे या संदर्भात थोड्या ट्रिक्स बघितल्या. आता आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण तेच बघणार आहोत, periodic table tricks in Marathi. पण यामध्ये आपण p ब्लॉकमधील तेरा ते अठरा ग्रुपपैकी तेरावा आणि चौदावा ग्रुप, उभा ग्रुप हा कसा लक्षात ठेवायचा या संदर्भात काही ट्रिक्स बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय आपण periodic table tricks in Marathi. यामध्ये आपण बघणार आहोत p block elements. यामध्ये thirteen नंबर ग्रुप आणि फोर्टीन नंबर ग्रुप जेवढे काही एलिमेंट्स आहेत ते ओळीने लक्षात कसे ठेवायचे या संदर्भातला आजचा व्हिडिओ असणार आहे. चला सुरुवात करूयात मग. बघा आता p block एलिमेंटमध्ये तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा असे ग्रुप येतात. तर त्यापैकी आता या व्हिडिओमध्ये आपण तेराव्या ग्रुपमध्ये जेवढे काही एलिमेंट आहेत जसे की बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम आणि थॅलियम, तर हे कसे लक्षात ठेवायचे, त्याची ट्रिक कोणती आहे ती आपण शिकणार आहोत. सुरुवात करूयात आपण तेराव्या ग्रुपमधील एलिमेंट लक्षात ठेवण्याच्या ट्रिकला. बघा आता तेरावा नंबरचा जो ग्रुप आहे त्याला आपण बोरॉन फॅमिली असं पण म्हणतो आणि त्याची सुरुवात आपली बोरॉनपासून होते. बोरॉन नंतर ॲल्युमिनियम येतं, नंतर गॅलियम येतं, त्याच्यानंतर इंडियम आहे आणि त्यानंतर थॅलियम आहे. ठीक आहे, आता मी बोर्डवरती सगळे सिम्बॉल लिहिलेले आहेत आणि त्याच्यासमोर त्या एलिमेंटची आपण नावं लिहूया. बी म्हणजे काय असतं तर बोरॉन आहे. त्यानंतर ए एल म्हणजे काय असेल तर ॲल्युमिनियम आहे. त्यानंतर जी ए या सिम्बॉलचा अर्थ काय होतो तर तो एलिमेंट आहे गॅलियम नावाचा. त्यानंतर शेवटून दुसरा एलिमेंट आहे I N, याला आपण काय म्हणतो इंडियम असं म्हणतो. शेवटचं जे काही एलिमेंट आहे बोरॉन फॅमिलीमधलं ते टी एल आहे, याचा अर्थ काय असतो थॅलियम. ठीक आहे, तर मग आम्ही आता सिम्बॉल आणि त्यांची नावं लिहिलेली आहेत. आता आपल्याला बघायची आहे ट्रिक. तर ट्रिक सोपी आहे, लक्षात ठेवायचे वाक्य बाळ गंगाधर इंडियन टिळक. बाळ गंगाधर इंडियन टिळक हे जर वाक्य तुमचं पाठ असेल तर तुमचा p block एलिमेंटमधला तेरावा ग्रुप तयार झाला. आलं लक्षात? बा म्हणजे बोरॉन लक्षात ठेवा, ळ म्हणजे ॲल्युमिनियम असणारे, गंगाधरवरनं गॅलियम नाव लक्षात ठेवायचं, इंडियनवरून I N लक्षात ठेवा आणि टिळकवरून टी एल लक्षात ठेवा. अजून एक वाक्य आहे, दुसरी ट्रिक आहे, ती बघा काय आहे. जर हे नाही आठवलं तर दुसरी ट्रिक वापरू शकता तुम्ही, ती कोणती आहे तर बघा भेंडी, आलू, गाजर इन थाली. भेंडी या शब्दावरनं बोरॉन आठवला पाहिजे, आलूवरनं ए एल म्हणजे ॲल्युमिनियम आठवला पाहिजे, गाजरवरून जी ए म्हणजे गॅलियम आठवला पाहिजे, इनवरनं इंडियम आणि थाळी यावरनं थॅलियम आठवला पाहिजे. तर ही झाली आपली तेराव्या ग्रुपची ट्रिक. सगळ्यांना समजली असेल, सोपी ट्रिक सांगितली मी. आता आपण येतो चौदाव्या नंबरच्या ग्रुपमध्ये. ठीक आहे, चौदाव्या नंबरच्या ग्रुपला आपण कार्बन फॅमिली ग्रुप असं पण म्हणतो, कारण त्या ग्रुपची सुरुवात आपली कार्बन नावाच्या एलिमेंटने होते. ठीक आहे ना, मग आपण सुरुवात करूयात. बघा, सुरुवातीला आपण सगळे सिम्बॉल लिहूयात, त्यानंतर त्या कार्बन किंवा त्या ज्या एलिमेंटची नावं आहेत ती मेन्शन करूयात आणि त्यानंतर आपण ट्रिकला जाऊयात. ठीक आहे, बघा आता कार्बन फॅमिलीची सुरुवात सी, सी म्हणजे कार्बन असतो माहिती सगळ्यांना. त्यानंतर एस आय नावाचं एलिमेंट येतं, त्यानंतर जी ई येतं, त्यानंतर एस एन, त्यानंतर पी बी आणि याच्या पुढे पण एलिमेंट आहे, पण ठीक आहे आपण नंतर घेऊयात ते. सी म्हणजे कार्बन असतं, त्यानंतर एस आय म्हणजे काय असणार आहे तर त्याला आपण म्हणतो सिलिकॉन. सिलिकॉनचं सिम्बॉल आहे एस आय. पुढे जर्मॅनियमचं सिम्बॉल आहे जी ई. ओके, जी ई म्हणजे काय तर जर्मॅनियम. त्यानंतर तुम्हाला एस एन दिसतंय, एस एनचा अर्थ काय असतो तर टीन नावाचे एलिमेंट आहे, टीनला आपण एस एन हे सिम्बॉल देतो. त्यानंतर पी बी, पी बी म्हणजे काय असतं तर त्याला आपण काय म्हणतो लीड असं म्हणतो. लीड म्हणजे त्याचं सिम्बॉल काय आहे पी बी. आता हे तुमचे एलिमेंट सगळ्यांना लक्षात असतील. याचबरोबर शेवटी एक अजून एक ॲड झालेला आहे एफ एल नावाचं एलिमेंट. मग एफ एल म्हणजे काय असतं तर फ्लेरोव्हियम. बघा फ्लेरोव्हियम, मग फ्लेरोव्हियमचं स्पेलिंग थोडं व्यवस्थित लिहा, F L E R O V I U M, flerovium. Okay, तर हे झाले चौदाव्या ग्रुपमधले सर्व एलिमेंट. आता तुम्हाला ही नावं लक्षात ठेवायची ओळीने, त्यासाठीची ट्रिक बघा काय आता. ती ट्रिक अशी आहे तर कपिल, त्याच्यानंतर पुन्हा आपण मराठीत लिहूयात कपिल, नंतर दुसरं एक नाव घेऊयात आपण सीता. कपिल सीता गेले स्नेहाच्या पबमध्ये फ्लेवर घ्यायला. कपिल सीता गेले स्नेहाच्या घरी फ्लेवर घ्यायला. कपिलवरनं कार्बन लक्षात आलं पाहिजे, सीतावरनं एस आय म्हणजे सिलिकॉन आठवलं पाहिजे, बरोबर आहे. गेलेवरनं जी ई, स्नेहाच्यावरून एस एन, पबमध्ये वरून पी बी आठवला पाहिजे आणि एफ एल वरून काय आठवलं पाहिजे तुम्हाला तर तो आहे फ्लेरोव्हियम. आणि फ्लेरोव्हियम लक्षात कसं ठेवायचं तुम्हाला तर फ्लेवर या शब्दावरून ते लक्षात ठेवायचे. ठीक आहे, तर बघा इथे आपण चौदाव्या नंबरच्या ग्रुपची देखील ट्रिक बघितली. कपिलवरनं सी लक्षात ठेवा, त्याच्यानंतर एस आय म्हणजे सीता आठवा, जी ई म्हणजे जर्मॅनियम, गेले आठवा, एस एन म्हणजे स्नेहाच्या, पबी पबमध्ये म्हणजे पी बी, एफ एल म्हणजे फ्लेवर घ्यायला.
Do like, share and subscribe my channel. Thank you.